जंगल बंदर के एक दिन टूटा फूटा आला. जल बंदर ने पेड़ के नीचे कुर्सी में डाला. भालू आकर बोला, मुझको खांसी और जुकाम. बंदर बोला, रस्सी पत्ते पीपल की जड़ थाम. पानी में तुम इन्हें उबालो.
मॅडम, आता एकच चुकलाय.
तुझे किती चुक? तुझे बरोबर किती आले?
मॅडम, सहा आले.
तुझे मोजा त्याच्यात. भक्ती, तुझे?
3.
माही, तू लिहितेस का? तुला नाही का समजले? मी सांगते समजून. वैभवी, तू? अंकिता, किती बरोबर आले? 2. तुझे? राधिका, तू पण नाही. निशिकांत? दाखव.
Far little robin look up at the sky. It one time to leave the nest and find out how to fly. आता तू वाच, एवढंच कडवं तू वाच. कोण दुसरं पुस्तक घ्या बरं.
तीन भाग.
नाही,
किती भाग आहेत?
वाच, एवढंच कडवं.
किती भाग आहे?
5.
17, 17, इथं 7, इथं 1, 9, 8, 19, 19.
एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग 9, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 72, आठचा वर्ग 72, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144.
परिपाठापासून ते शाळा सुटेपर्यंत सर्व कामकाज त्यांनी विद्यार्थ्यांच्या अध्यापन असो व इतर सर्व शालेय दैनंदिन काम छात्र मुख्याध्यापकाच्या मार्गदर्शनाखाली पाहिले जाते व दैनंदिन काम पार पाडले जाते. अशा स्वयंशासन दिनाच्या कार्यक्रमाच्या या ठिकाणी शाळेच्या वतीने आयोजित करण्यात आलेला येत आहे. तरी आजच्या स्वयंशासन दिनाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, आजच्या स्वयंशासन दिनाच्या तडकत्या मुख्याध्यापिका सन्माननीय कुमारी कार्तिकी धायफळे मॅडम यांना मी अशी विनंती करते की त्यांनी आजच्या स्वयंशासन दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
चला इकडे. अरे ये ये
प्रमुख पाहुणे, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, आपल्याला वेळोवेळी सहकार्य करणारे वर्ग आठवीचे वर्ग शिक्षक तथा मुख्याध्यापक श्री दीपक शिंदे सर करावे.
शिम्या मागे मागे तू नाही रे, चालला चला ये माणूस ये माणूस.
तसेच मुख्य अतिथी Shri Bhatane sir, Mandugale sir, Ashok Shinde sir व तारशे सर यांना पण मी या ठिकाणी मुख्य अतिथी म्हणून आमंत्रित करते की त्यांनी मंचावर येऊन बसावे. यानंतर आजच्या स्वयंशासन दिनाचे छात्र अध्यापक सरबत यांना विनंती करते की त्यांनी मंचावर येऊन बसावे. आजच्या कार्यक्रमाचे छात्र मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक, मंचावरील उपस्थित सर्व मान्यवरांना मी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून
माझे नाव नंदनी आहे. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग, इथं जमलेल्या माझ्या बालमित्र मित्र, आज कुलटेबद्दल मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. आज आम्हाला पहिल्या तासावर शिवम सर आलते, त्यांना आम्हाला खूप चांगलं शिकविली कविता. आज दुसऱ्यांदा आम्हाला समाधान सर आलते, त्यांना आम्हाला झांज बनवून दाखविलं होतं. तिसऱ्यांदा आम्हाला कार्तिक सर आलते, त्यांना आम्हाला बेरीज करून दाखवली होती. चौथ्यांदा आम्हाला भाग्यश्री मॅडम आलते, त्यांना आम्हाला प्रश्न विचारले होते. पाचव्यांदा आम्हाला जान्हवी मॅडम आलते, त्यांना आम्हाला फुग्याची कविता खूप चांगली शिकवली होती. मी इतके बोलून दोन शब्द संपते. जय
विष्णू गुट्टे आहे. मी तुम्हाला कुलडेबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्या ही माझी नम्र विनंती. सर्वात पहिले आम्हाला शिवम सर आले, त्यांनी आम्हाला खूप फुगाने फुगा ही कविता सांगितली. आणि दुसऱ्यांदा आम्हाला सबता सर आले, त्यांनी आम्हाला डान्स कसं शिकवलं आणि हेलिकॉप्टर कसं बनवायचं ते पण शिकवलं. आणि तिसऱ्यांदा आम्हाला कार्तिक सर आले, त्यांनी आम्हाला बेरीज कशी करायची शिकवलं. सर आले, त्यांनी पण आम्हाला इंग्लिशचा तास होता, त्यांनी पण आम्हाला खूप चांगलं शिकवलं. चौथ्यांदा आम्हाला पिंटू सर आले, त्यांनी आम्हाला चित्र कसे बनवायचे ते पण शिकवलं. आणि पाचव्यांदा आम्हाला भाग्यश्री मॅडम आल्या, त्यांनी आम्हाला खूप त्यांचा मराठीचा तास होता, त्यांनी पण आम्हाला खूप चांगलं शिकवलं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द सुद्धा. जय हिंद.
आम्हाला आज पहिल्या तासावर पहिल्या तासावर भाग्यश्री मॅडम आल्या. त्यांनी आमच्याकडून कविता वाचून घेतल्या व महिन्यांचे नावं दिले व दुसऱ्या तासाला आम्हाला समर्थ सर आले. त्यांनी आम्हाला खूप छान गणित दिले व तिसऱ्या तासाला आम्हाला शिवम सर आले. त्यांनी आमच्याकडून इंग्लिशचे काही शब्द वाचून घेतले व लिहायला दिले व चौथ्या तासाला आम्हाला शंकर सर आले. त्यांनी आमच्याकडून कविता वाचून घेतल्या व धडे म्हणून घेतले. पाचव्या तासाला आम्हाला कार्तिक सर आले. त्यांनी आम्हाला कला शिकवल्या व सहाव्या तासाला परत शंकर सर आले. त्यांनी आमच्याकडून परिसर अभ्यास घेतला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद. तासावर भाग्यश्री मॅडम आल्या. दुसऱ्या तासावर समर्थ सर आले. त्यांनी आम्हाला गणित खूप छान शिकवले.
राधिका गोविंद पोपळे आहे. आज आपल्या शाळेत स्वयंशासन दिन साजरा केला होता. पहिल्या तासावर आमच्या वर्गावर शिवम सर आले. त्यांनी राजर्षी शाहू महाराज हा धडा घेतला. त्यांनी हा धडा खूप छान शिकवला. दुसऱ्या पुन्हा परसराम सर आले. त्यांनी आम्हाला अन्न घटक हा धडा घेतला. त्यांनी यातले प्रश्न सुद्धा विचारले आणि हा धडा खूप छान शिकवला.
अध्यापक, शिक्षिका आणि शिक्षक यांनी माझी मुख्याध्यापिका म्हणून निवड केल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. मी आता मला जे काही शिकवण्यात अनुभव आला, मला कशा अडचणी आल्या किंवा आल्या नाहीत याबद्दल मला जे काही वाटलं ते मी माझ्या शब्दात तुम्हाला सांगणार आहे. सर्वांनी शांत बसा. मी सकाळी जेव्हा शाळेमध्ये आले, मला तर वाटलं की शाळाच भरते की काय. मी इतकी घाबरले, सकाळून घरून निघाले लवकर, शाळेत आले, पण मग तिकडं सर्व शिक्षकांना बघितलं, मला जरा धीर आला. मला वाटलं शाळा नाही भरली. नंतर शाळेत आले, भूपतवार सर भेटले, त्यांनी थोडं सांगितलं. नंतर मग आम्ही इथे नंतर परिपाठाच्या ओळीमध्ये सर्वांना थांबवलं आणि आज सर आलेले. सरच्या तोंडावर मी बघितलेलं की सर दररोज ज्या कामामध्ये, ज्या टेन्शनच्या कामामध्ये राहायचे, दररोज काही ना काही कामाचा विचार करत असायचे, ते मला आज काहीच नाही जाणवलं. मला वाटलं सगळंच माझ्यावर दिलं की काय टाकून. नंतर मग नंतर परिपाठ वगैरे झाला, सगळ्या जणांना क्लासमध्ये गेले. माझा पहिला तास नव्हता. नंतर मी बघितलं कोण क्लासमध्ये गेलेले आहेत का शिक्षक. नंतर जर आम्ही इथे आलो तेव्हा शंकर सर आलेले नाहीत. मला वाटलं आज शंकर सर येते तितकं नाही की मी परिपाठ चालू असताना सारखं गेटकडे बघायला लागले की ते आले का नाही. नंतर ते आले. नंतर सगळ्यांनी पहिला तास खूप छान पद्धतीने झाला आणि नंतर दुसरा तास माझा सहावीवर इंग्रजीचा होता. इंग्रजी शिकवत असताना मला सहावीच्या मुलांनी काही सतवलं पण नाही आणि मी जे त्यांना सांगत आहे, शिकवत आहे ते शांत प्रकारे ऐकलं आणि मला वाटलं, मी त्यांना विचारलं माझं शिकवलेलं तुम्हाला आवडलं का? त्यांनी खूप छान प्रतिसाद दिला आणि त्यांनी प्रतिसाद दिला म्हणून माझ्यातही आणि जास्त उत्साह निर्माण झाला आणि मी नंतर सातवीच्या वर्गावर विज्ञान शिकवायला गेले. विज्ञान हा विषय अवघड आहे, पण मला विज्ञान शिकवताना मी नंतर सातवीच्या वर्गावर गेले. नंतर विज्ञानचा 12वा पाठ शिकवला. सरांनी तो अगोदर शिकवला होता, पण तरीही मी तो पाठ शिकवला. त्यातले काही क्वेश्चन विचारले मुलांना, त्यातील मुलांनी खूप छान पद्धतीने उत्तर दिले. आणि जान्हवी मॅडम म्हणाल्या की मला सिद्धेश्वरने खूप ताण दिला, सतवलं, पण तसं मला काहीच जाणवलं नाही. मला सातवीच्या वर्गामध्ये सगळ्यांनी शांत बसले. आणि मला वाटतं की आपण जर सर्व विद्यार्थ्यांशी मायेने प्रेमाने जर त्यांना समजून घेतलं तर आपल्याला कोणीच त्रास देणार नाही. नंतर मी चौथीच्या वर्गावर गेले. चौथीच्या मुलांना मी विचारलं तुम्हाला काय शिकवू नंतर त्यांनी सांगितलं भागाकार. मी म्हटलं तुम्हाला सगळ्यांना भागाकार येतो, मी चित्र आलेख शिकवते. मी चित्र आलेख शिकवला, त्यांना या अगोदर नव्हता माहिती, पण मी शिकवला, त्यांना ते समजलं. पण त्यांनी मला इतकं प्रोत्साहन दिलं. आणि चौथीच्या वर्गात नेमकं झालं काय की मी सहावी आणि सातवीच्या वर्गामध्ये नंबर काढलेले पहिला दुसरा, पण चौथीच्या वर्गामध्ये तर सगळ्यांनीच उत्तरं दिले. त्यामध्ये मला कोणाचा नंबर काढावा तेच काही सुचेना झालं. नंतर मग माझा तास सुटण्याची पण वेळ झालेली. नंतर मी सगळ्यांना म्हटलं मी तुमच्या सगळ्यांना बक्षीस देते. नंतर सकाळी तर माझी अगदी मी इतकी उत्सुक होते, माझी अगदी घालमेल होती. आईला म्हटलं आई माझ्यासाठी एक चांगली साडी बघून ठेव, मला गळ्यात घालायला चांगलं काहीतरी बघून ठेव, मी चांगली असली पाहिजे असं खूप म्हणजे खूप. आणि शाळेत आल्यानंतर मला म्हणजे असं वाटायला, आणि मला एक प्रश्न पडला होता की नलेवाड सर जेव्हा जेव्हा मी सरांनी कधी पाण्याची बॉटल वगैरे आणायला सांगितलं की जायचं, तेव्हा तेव्हा काही ना काही लिहित असायचे. मला वाटलं सर एवढं म्हणजे सारखंच काय लिहित असतील, तर मला आज कळालं की मुख्याध्यापक होणं काही साधी गोष्ट नाही आणि खूप कठीण आहे. आणि बोलायचं झालं आजच्या माझ्या पदाबद्दल मुख्याध्यापकाच्या, तर मुख्याध्यापक बनणं हे खूप कठीण आहे आणि खूप अवघड आहे. आणि आजचं जेवणाचं सांगायचं झालं तर जेवणामध्ये सारिका आणि सुमनाका यांनी खूप छान बनवलेली, त्यांना मदत केली श्रीनिवास भाऊंनी, त्यांनी खूप छान खिचडी बनवली आहे, मला वास पण येत आहे. आणि नंतर आपला इथला कार्यक्रम झाल्यानंतर जेवणासाठी पण आहे. आणि मला एका गोष्टीचं आश्चर्यच वाटायला की ओम सर आजच्या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष, ते वर्गामध्ये असं गोंधळ करतात, पण मी त्यांना सांगितलेलं की आज तुम्ही करू नका. खरंच त्यांनी ते ऐकलं, पण त्यांनी खूप छान पद्धतीने मला प्रोत्साहन पण दिलं आणि सगळ्यांनी शांत बसले आणि जे काही मी काम सांगाल त्यांनी ते पूर्ण निभावलं. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये शिपायाच्या भूमिकेत असलेले समाधान सर यांना मी काही असं मला सकाळून आल्यानंतर खूप तहान लागलेली, त्यांना मी पाण्याची बॉटल आणायला सांगितलेली, कारण माझा हक्क होता आज त्यांना मागायचा. नंतर त्यांनी मला पाण्याची बॉटल आणून दिली. खूप छान त्यांनी पण मला साथ दिली. सर्व माझ्या स्टाफने मला खूप छान पद्धतीने साथ दिली आणि सर्व विद्यार्थ्यांनी पण मला खूप छान पद्धतीने साथ दिली. आणि आता बोलायचं झालं तर सगळ्या शिक्षकांना आम्ही पहिली इंटरव्हेल सुटल्यानंतर आम्ही मीटिंग बोलावली. त्यानंतर एक कुणी येत होतं, कुणी जात होतं, म्हणजे असं ऐकतच नव्हते. नंतर ओम सरांनी सगळ्यांना शांत बसवलं, मी पण बसवलं, सगळ्या स्टाफ पण शांत बसले. नंतर आम्ही सूचना दिली, नंतर सर्वजणांनी ते ऐकलंही. आणि सांगायचं झालं तर आज आपला स्वयंशासन दिन आपल्या शाळेत झालाय ते इतरांना कळलं पाहिजे. आणि आपल्याला गाजवणारे श्री Ashok Shinde सर यांचेही मी खूप खूप आभारी आहे. कारण आपला हा आजचा व्हिडिओ जेव्हा रिलीज होईल तेव्हा तो व्हिडिओ सर्वांनी नक्की पहा, त्याला लाईक करा, शेअर करा आणि बटनवर सबस्क्राईब करा. आणि Ashok Shinde सरांचा चॅनल गाजवा. आणि सर्वांनी आपला हा स्वयंशासन दिन आज शाळेमध्ये झाला आहे याचे स्टेटस पण ठेवा आणि प्रत्येक ग्रुपला पाठवा, कारण आपण सर्वजण शिक्षक झालात आणि मी मुख्याध्यापिका झाले हे पण सर्वांना कळलं पाहिजे, हे पण सर्वांना कळलं पाहिजे. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
आभार मानते. अशा या मंगल कार्याला आभार मानते. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. कोणतेही वाक्य लिहित असताना त्या वाक्याचा पूर्णविराम दिला नाही तर ते वाक्य पूर्ण होत नाही. तसाच या कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजेच आभार प्रदर्शन. आजच्या या स्वयंशासन दिन कार्यक्रमाच्या मुख्याध्यापिका कुमारी कार्तिकी मॅडम यांचे मी मनापासून आभार मानते व आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री दीपक शिंदे सर यांचे पण मी आभार मानते व आपल्या शाळेला सहकार्य करणारे श्रीनिवास भाऊ यांचे पण मी मनापासून आभार मानते व सर्व शिक्षक वृंदांचे आभार मानते. सर्वात जास्त या छोट्या चिमुकल्यांचे आभार मानते की ज्यांनी हा कार्यक्रम शांतपणे ऐकल्याबद्दल त्यांचे पण मी मनापासून आभार मानते व हा कार्यक्रम येथे संपला असे मी जाहीर.
तया तैसा महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वराची. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
या जोरात या.